नमस्कार प्रेक्षकांनो, तुमच्या भेटीला एक नवीन मालिका येत आहे, तुझ्या सोबतीने. या मालिकेचे सर्व अपडेट्स, भागांचे रिव्ह्यू आणि महत्त्वाच्या घडामोडी आजपासून तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे मालिका आवडत असेल तर चॅनलशी नक्की जोडलेले राहा. आज आपण या मालिकेच्या पहिल्या भागातील घडामोडी पाहणार आहोत. भागाची सुरुवात एका भक्तिमय वातावरणात होते. गावात जत्रा भरलेली आहे, देवीची पालखी सजलेली आहे आणि सर्वत्र उत्साहाचं वातावरण आहे. लहानगी ईशा आपल्या बाबांसोबत देवीच्या दर्शनासाठी आलेली असते. तिला तिच्या आत्याने बनवलेला खास प्रसाद हवा असतो. बाबाने अभिमानाने सांगतात की नुपूरच्या हातचा देवीचा प्रसाद नेहमीच खास असतो. नुपूर ही या कुटुंबातील जबाबदार आणि कष्टाळू मुलगी आहे. ती देवीसाठी नैवेद्य बनवते, प्रसाद वाटते आणि घराची जबाबदारीही सांभाळते. भक्ती, शांत स्वभाव आणि सेवाभाव हे तिच्या व्यक्तिमत्त्वाचे ठळक गुण आहेत. देवीच्या दर्शनावेळी ती मनोमन प्रार्थना करते की हा सेवाभाव कायम तिच्याकडून घडत राहो. मात्र दुसरीकडे वीणा नावाची स्त्री सतत कटकारस्थान रचताना दिसते. देवीच्या मानाच्या साडीच्या निवडीमध्ये ती फसवणूक करण्याचा प्रयत्न करते. शेवटी साडी तिच्याच नावावर येते, याचा तिला प्रचंड गर्व होतो. दरम्यान नुपूर घरी येते. ती आपल्या आईची काळजी घेत असते. टिफिन सर्व्हिसचं काम करते, सगळ्यांना सांभाळते. पण आईची तब्येत विसरभोळेपणामुळे नुपूर अधिकच जास्त काळजीत पडते. आईच्या बोलण्यातून कधीकधी जुन्या जखमा पुन्हा उघडतात, विशेषतः नुपूरच्या मोडलेल्या लग्नाची आठवण. देवीच्या कार्यक्रमात मोठा टर्निंग पॉईंट येतो. जोराचा वारा सुटतो आणि मानाची साडी थेट नुपूरच्या अंगावर पडते. अनेकजण याला देवीचा कौल मानतात, पण वीणा मात्र संतापते. ती नुपूरचा सार्वजनिक अपमान करते, तिला दोष देते, तिच्या भूतकाळावर घाणेरडे आरोप करते. नुपूर पूर्णपणे कोसळते. तिच्या डोळ्यासमोर तिचं ठरलेलं लग्न, हळदीचा दिवस आणि त्याच दिवशी वेदांतचा झालेला अपघाती मृत्यू हे सगळं पुन्हा तिच्या डोळ्यासमोर उभं राहतं. ती स्वतःलाच दोषी मानू लागते. तेवढ्यात वेदांतची आई पुढे येते. ती ठामपणे नुपूरच्या बाजूने उभी राहते, समाजाच्या आरोपांना उत्तर देते आणि सांगते की वेदांतच्या मृत्यूला नुपूर जबाबदार नाही. नात्याने सासू नसली तरी मनाने ती नुपूरची आई आहे, हे ती ठामपणे सांगते. सगळ्या गोंधळात नुपूर तिथून निघून जाते. कोणी लक्ष देत नाही आणि नुपूर एकटीच रस्त्यावर चालत राहते. मनात विचारांचा गोंधळ, वेदना आणि अपराधभाव. आणि इथेच नायकाची एंट्री होते. नुपूरचा अपघात थोडक्यात टळतो. समोर उभा असतो मल्हार. सुरुवातीला तो चिडलेला असतो, पण नुपूरची अवस्था पाहून तोही काहीसा हादरतो. दोघांची पहिली भेट तणावपूर्ण असते, पण त्यातच नियतीचा संकेत दडलेला असतो. भागाच्या शेवटी आपण पाहतो की नुपूर ठामपणे निर्णय घेते. आता रडायचं नाही, कमकुवत व्हायचं नाही. घराची जबाबदारी, आईची काळजी आणि स्वतःचं आयुष्य ती स्वतः उभं करणार आहे, हे ती ठरवते. दुसरीकडे मल्हारच्या घरी त्याच्या लग्नाची चर्चा सुरू होते, तर नुपूर मात्र लग्नाला साफ नकार देते. तर मित्रांनो, आजचा भाग इथे संपतो. भेटूया उद्याच्या भागात. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.